टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो सचिन भैया.
मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये.
हा दादा बोला ना, आता काय फोन नाही केला पण.
काय नाव काय नाव म्हणलं तुमचं?
अं, माझं नाव नागेश जाधव आहे.
योगेश जाधव. काय झालंय?
अं, ते भावाला आहे ना एक एक कात्रजमध्ये ना टेम्पोवाल्याने उडवलेलं आहे.
कात्रज मध्ये टेम्पोवाल्याने उडवले.
हा उडवलंय आणि त्याला मग स- डो- डोक्यावर नाही का, डोक्यात अं, चीर पडलेला आहे आणि दात पण गेलेला आहे नाही का, म्हणजे थोबाड त्याचं पूर्ण फ्रॅक्चर आहे.
अच्छा. तुम्ही कुठले प्रॉपर?
आम्ही रायचूर जिल्ह्याचे आहे दादा.
रायचूर, कर्नाटकचे.
हा, कर्नाटक रायचूर जिल्हा, बंजारा.
अच्छा, पुण्यामध्ये काय काम करता?
आम्ही झोमॅटो डिलिव्हरी बॉय आहे सध्या.
बर.
कंपनीमध्ये कामाला होतो, तर आता सोडलंय तिथं. तर आपलं किरकोळ कामच करतो दादा.
बर.
हा, टायगर ग्रुपचे आपलं प- म्हणजे जुनं हे आहे. आता तुमचं रील वगैरे बघितलं का?
काय झालं ते भावाला काय झालं म्हणलं तुमच्या?
ऍक्सिडेंट झालाय भाऊ.
कुठं?
अं, कात्रजमध्ये झालेला आहे. आम्ही सांगवीत राहतो, पिं पिं पुणे पिंपरी चिंचवड.
बर.
सांगवीत राहतो. पण तो बालाजीला गेला होता, चार पाच पोरं गेले होते ना, तर तो हे कुठला एरिया कात्रजमध्येच.
हो.
तर तो येताना आहे ना पाऊस चालू होता, पण टेम्पोवाल्याने त्याला क्रॉस करून उडून गेलाय त्या.
बर. हम्म.
हा, तर मेडी पॉईंट मध्ये, औंधच्या मेडी पॉईंट मध्ये आणलेलं आहे त्याला.
बर.
हा, मग तो अं, दवाखाना डॉक्टर म्हणतो की चाळीस हजार रुपये पहिले डिपॉझिट करायला लागल. पुढचे काही प्रोसेस असेल ते पैसे तर तुम्हाला मजूर खर्च करायचं तयारी असेल तर इथं ऍडमिट करा, नाही तर दुसरीकडे न्या म्हणायला लागले.
बर.
आयसीयू मध्ये टाकलं टाकलं होतं तिथं नाही का अं, सरकारीमध्ये. तर त्यांनी इथं एम आर आय वगैरे साठी इथं पाठवलेलं आहे.
किती किती दिवस झाला ऍक्सिडेंट होऊन?
हा,
ऍक्सिडेंट कधी झालंय?
आता आता दोन तासापूर्वी.
अच्छा, सरकारी दवाखान्यामधून तिकडे कुठल्या हॉस्पिटलला?
मेडी पॉइंटला आणलोय.
मेडी पॉईंट, मेडी पॉईंटला का?
हा, औंध औंधमध्ये औंधमध्ये.
औंधमध्ये. अच्छा. कुठं लाग कुठं लागले तुमच्या भावाला?
हा. अं, डोक्याला डोक्यात चीर पडला म्हणजे कपाळाला नाही का.
बेशुद्ध आहे का?
हा.
आणि हे आणि काय म्हणतात?
आणि पाठीमाग डोक्याला लागले आणि होट होट नसतो का, होट पूर्ण चीर गेलेला आहे. दात दोन दात आतमध्ये घुसलेत त्याचे नाही का.
बर बर. नाव काय म्हणलं पूर्ण तुमचं?
अं, माझं नाव नागेश अं, इरप्पा जाधव.
आणि तुमच्या भावाचं नाव, पेशंटचं नाव?
आणि अनिल पवार.
अनिल तो पवार, तुम्ही जाधव.
पवार. न तो अं, चुलता चुलत काकाचा मुलगा आहे तो.
बर बर बर. अच्छा, पाहुण्या म्हणून सहकार्य करायला मदत करायला का?
हम्म.
बर, छान छान छान.
हा.
चांगलं. दारू बिरू पेलता का?
अं, नाही दादा, ते बालाजीला जाऊन आलते नाही का, मग ते ज- चार पाच पोरं गेले होते, ते एकटाच गाडीवर होता आणि तिघ जण दुसऱ्या गाडीवर होते. मग याला पाठीमाग, हा पाठीमागच राहिलाय, टेम्पो येऊन उडवलाय. मग नंतर त्यांनी असंच पडल्या पडल्या कॉल केला मित्रांना, तर आम्ही गेलो तिकडं परत. मी इकडनं सांगवीतनं गेलो, पोरं तिथले तिथंच होते नाही का.
गाडीवर गेलता का मग तिरुपतीला?
हा.
कुठल्या पुण्याची तिरुपती तिरुपती का?
हा, पुण्याची.
अच्छा अच्छा, पुण्याच्या बालाजीला का? बर बर.
हा, मी असं टायगर ग्रुपच्या किरकोळ ज्यांना मदत लागत असते ना दादा, ते पण करतो, कारण की इंस्टाग्रामला तू मला बघून जरा नाही का.
बर बर, करा करा, काय बिनधास्त, काय हरकत नाही.
हा. हा, मी त्याबद्दल तुम्हाला बोलायचंय.
पण मला एक सांगा आता तुम्ही, आता मला एक सांगा तुम्ही, तिथं ऍक्सिडेंट झालाय म्हणता.
हा. नाही ना, भाऊ ते हा.
हॅलो.
भाऊ आहे. हा, एक मिनिट. हा, मी ते टायगर ग्रुपच्या दादाशी बोलतोय. हा दादा, बोला ना.
आता कुठल्या हॉस्पिटल, औंध औंधच्या हॉस्पिटलमध्ये? हॉस्पिटलचं पूर्ण नाव माहिती आहे का?
हा. हा, औंधमध्ये मेडी पॉईंटच्या याच्यामध्येच आणलेलं आहे. मेडी पॉईंट म्हणलं की हॉस्पिटलचं नावच मेडी पॉईंट आहे सर.
अहो, हॉस्पिटलचं नाव? मेडी पॉईंट का?
हा.
अच्छा, बर.
हा.
आता ते डॉक्टर काय म्हणतात तिथले?
अं, ते म्हणते डिपॉझिट चाळीस हजार रुपये भरा. आणि तो डॉक्टर माझ्याशी बोलले की याच्या नावावरचं काही इन्शुरन्स वगैरे असेल तर कार्ड वगैरे दाखवा म्हणलं, तर इन्शुरन्स तर काहीच ना केलेलं नाहीये.
बर. मग काय थोडेफार भरून टाका तिथे.
हा हा.
त्या त्या प- त्या त्या जे अं, काय म्हणतात ते जे डॉक्टर आहे ना, त्या डॉक्टरांना फोन द्या वाटल्यास मी बोलतो त्यांना तिथं.
न- चालतोय पण अं, ते ठीक आहे, बोलतोय दोन मिनिटं.
हा, डॉक्टर त्यांचे त्यांचे फॅमिलीचे कोणी लोक आलेत का?
हा, आहेत ना, पप्पा आहेत.
त्यांचे पप्पा आलेत का?
हा.
मग त्यांना सांगा ना, काय तर अर्धे पैसे भरायला लावा, मी बोलतो त्यांना तिथे.
अं, तुम्ही डॉक्टरशी बोलता का?
हो बोलतो. काय माणूस माणूस गेल्यानंतर ना भरणार आहे का?
हा. हॅलो.
हा, हॅलो.
हा दादा.
मी काय म्हणतोय, माणूस सिरियस आता, माणूस गेल्यानंतर भरणार का?
नाही नाही, सिरियस आहे दादा मान.
हा,
सिरियस आहे पेशंट.
मग तेच म्हणतो ना, पेशंट सिरियस आहे.
ट्रीटमेंट, हा ट्रीटमेंट चालू करायसाठी भरतो आम्ही.
हा.
आणि त्याच्या पुढचं प्रोसेस काही डॉक्टर जास्त हे म्हणायला लागले नाही का, त्यामुळे तुम्ही बोलले असतं तर मग थोडं काहीतरी मदत झाली असती.
ओके.
हा, देऊ का त्यांना?
द्या डॉक्टरना कोण आहे.
एक मिनिट. टायगर ग्रुप मधनं नाही का सचिन भाऊ पवार बोलतोय. हॅलो.
हॅलो.
हा, ते दादा, ते कोणतरी शेट आले, त्यांच्याशी बोलते, दोन मिनिट थांबायला म्हणतात.
कोण अं, कोण डॉक्टर आहेत का कोण आहेत ते?
डॉक्टर आहेत.
अं, तिथले मेन डॉक्टर आहेत, इन्चार्ज आहे का तो?
हा, इन्चार्ज.
नाव काय त्यांचं?
हा, नाव काय माहित नाही, ते बोलते ते दोन मिनिटं थांबा ते.
मग त्यांना, हॅलो.
हा सर.
आता चाळीस हजार भरा म्हणाले ना, त्यामधून मी त्यांना अर्ध भरा तुम्ही पैसे, मी आणि अर्धे पैसे भरून तिथे पटकन ऍडमिट करून टाका.
हा.
ऍडमिट केला का नाही आणखीन तुम्ही?
आणि ऍडमिट नाही, बाकीचं ते ड्रेसिंग वगैरे ट- चालू आहे.
हो.
हा, ऍडमिट आता आयसीयू मध्ये येत ना, आयसीयू मध्ये घ्यायला लागेल त्याला, डोस वगैरे द्यायला लागेल. तर तुमचं पुढचं डिसिजन लवकर सांगा म्हणून तुम्ही प्रेशर टाकतायत ते नाही का.
हा. हा हा.
हा.
पटकन करा, पटकन करून घ्या.
हा, ठीक जा- तेवढं करतो दादा, नंतर काही अडचण आली तर फोन करतो.
नाही, ते डॉक्टरशी बोलतो मी, पटकन मोबाईल आहे त्यांना.
हा, एक मिनिट हा. सर ऐका ना सर,
पैशासाठी ट्रीटमेंट थांबवू नका. नाही नाही, बोललो बोललो. हा.
हॅलो.
हॅलो,
हा, ते नाही बोलत आहे सर.
का बरं
काय माहिती.
फोनवर नाही म्हणत बोलायला?
हा.
का बरं? द्या त्यांना, द्या, द्या की एक मिनिट बोला म्हणा, स्पीकर ऑन करा त्यांच्यासमोर. हॅलो डॉक्टर साहेब, हॅलो डॉक्टर साहेब,
ऐका ना, डॉक्टर ट्रीटमेंट करतात ते, बोललोय मी.
तुम्ही कोण आहे?
अं, तुम्ही कोण बोलताय?
सचिन भैया पवार बोलतोय, tigergroup maharashtra राज्य.
अरे पुण्यावळ्याचा बोलतोय ना तू?
काय काय
पुण्यावळ्याचा अभिजितचा मित्र बोलतोय का?
कोण आहे? अभिजित कोण आहे?
अभिजित पवारचा ना?
अच्छा अभिजित पवार. हा अभिजित भाऊंचा भाऊ बोलतोय मी. हॅलो.
भाऊ बोलतोय का? हा बोल. हा
हो मी सुश बोल. हे कुठली पद्धत बोलायची?
हा हा बोला ना, बोला बोला. आवाज येईल.
हे कुठली पद्धत बोलायची? हा अशी का पद्धत हो?
आ- तुम्ही बोल.
तुम्हाला मी रिस्पेक्ट देऊन बोलतोय, तुम्ही बोल बोलताय का?
अहो हा ठीक आहे ठीक आहे, बोला बोला बोला. हा
चुकतंय बघा. हा योग्य असं नाही.
हा ठीक आहे, बोला. हा अहो तुम्ही बोला पट्टीशी.
काय नाव आपलं? नाव नाव तुमचं सांगा, नाव एक मिनिट नाव सांगा.
इधर बाबा काय म्हणतात ते काय बोल.
हॅलो.
त्याचा फोटो काढून पाठव, स्पीकर ऑन ठेवू दे, फोटो काढून पाठव त्याचं.
कोणाचं आहे शेटचं का?
स्पीकर ऑन कर, स्पीकर ऑन कर त्यासमोर.
गेला तो आतमध्ये गेला.
त्याच्या आईला हरामखोर झवण्याला, त्याच्या गांडी घुबरे, त्याच्या गांडी तेवढे चरबी आहे का साल्याचे झवण्याचे?
काय काय बोल काय बोलला दादा ते?
तो झवना तो काय डॉक्टर नाही तो, ते फुकीर म्हण दलाल आहे तिथला तो.
हा, तो आला इथं नाही का असं बोलायला.
हा तो दलाल आहे डॉक्टर, त्याच्याकडे देऊ नका तुम्ही पैसे.
चालतंय मग, भरतो दादा तेवढं.
दलाल आहे तो, दलाल तिथलं. हॅलो, ते कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टवर कोण आहे ते कॉन्ट्रॅक्टवर फोन द्या तिथं.
हा. काउंटरवर.
जे हॅलो, तेवढं कॉन्ट्रॅक्ट पण कळत नाही का तुम्हाला?
फोन नाही घेत त्यांना सांग, डॉक्टर फोन नाही.
हा, मग ते डॉक्टर तर फोन घेत नाहीये, बोलतात ते काय.
डॉक्टर फोन घेत नाही, बरं ठीक आहे, मान्य करतो मी. मध्ये कुठं हॉस्पिटलमध्ये असेल त्यांनी, पण मी ते कॉन्ट्रॅक्ट असतो, कॉन्ट्रॅक्टवर फोन द्या ना, तिथे पैसे भरायचे कॉन्ट्रॅक्ट असतो, कळत?
हा.
कॉन्ट्रॅक्ट पण नाही कळत तुम्हाला का?
एक मिनिट थांबा बघतो.
हा कॉन्ट्रॅक्ट पण नाही कळत का तुम्हाला?
नाही नाही, कळते आहे, बसलाय तो देतो.
मग असं का हो? हा?
सर आहे का? हो सर. ते मला जी प्रोसेस सांगितली ना तिथं फोनवर.
हॅलो.
हॅलो
हां साहेब, बोला की.
नमस्कार, सचिन भाई पवार बोलतोय, tigergroup maharashtra राज्य.
नमस्कार. हां, बोला ना साहेब.
आपलं नाव काय?
मी रिसेप्शनिस्ट स्टाफ आहे तिथं प्रद्युम्न.
अच्छा ठीक आहे. हा जो यांच्या क्रिटिकल पेशंट आहे, यांच्याकडे चाळीस हजार रुपये भरा म्हणून तो कोणतो कोण तुमच्यातला एक माणूस होता आता मगाशी.
हां.
हा पेशंट ऍडमिट करायच्या अगोदरच पैसे मागता का तुम्ही?
नाही नाही, ॲडमिट करायच्या अगोदर नाही पैसे मागत आहेत.
ते जाऊ कोण आहे ते मगाशी बोला, दलाल आहे का अशा हॉस्पिटलमध्ये ठेवला का तुम्ही असं दलाल लोक?
ॲडमिशन नाही नाही नाही, ॲडमिशन कर ॲडमिशन करायच्या अगोदर नाही मागितले. ॲडमिशनचे फॉर्मॅलिटीज सगळे करून घेतले त्यांच्याकडनं.
दादा मी काय म्हणतोय, तसले दलाल ना हॉस्पिटलमध्ये ठेवू नका तुम्ही.
हां.
हं?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं. कसं आहे,
हा नाही तर पूर्ण त्याला ना त्याचा कोण होतं त्याचा फोटो वगैरे काढून त्याला चांगलं त्याला घेऊन टाकेन त्याला तिथे ना.
नाही नाही नाही, ॲक्च्युली प्रोटोकॉलचा.
डॉक्टर तिथल्या इंचार्ज साहेबांचं नाव काय तुमच्या हॉस्पिटलचं?
एक मिनिट, फोन देऊ का त्यांच्याकडं?
हॅलो, त्यांना नाही, तुम्ही तुम्ही तुम्हाला तुम्हालाच बोलतोय मी, तुम्हाला माहित नाही का डॉक्टर साहेबांचं नाव काय?
ऍक्च्युली ते आर एम ओ डॉक्टर आहेत तिथले.
अच्छा ठीक आहे, काय हरकत नाही. मी त्यांचा कॉन्टॅक्ट काढून नंबर मी बोलतो त्यांना. मी त्यांना सहकार्य करा.
नाही पण
आता पैसे अर्धे पैसे हिने भरायला देते मध्ये ते. हॅलो, चाळीस त्यांनी चाळीस हजार मागितले म्हणे, वीस हजार भरून त्यांना ऍडमिट करून घ्या.
हॅलो साहेब.
आता प- पुढचे पैसे काय ते बघू म्हणून. ठीक आहे.
नाही साहेब, हॅलो हॅलो साहेब, एक बोलायचं होतं.
हा.
ऍक्च्युली ट्रीटमेंट थांबवलेली नाही, आलेल्या ट्रीटमेंट सुरू केली होती. जस्ट आम्ही
वा वा, एक नंबर, एक नंबर, छान छान, एक नंबर छान आहे.
माहिती दिली फक्त जस्ट की किती काय काय आहे सगळं व्यवस्थित माहिती दिली आम्ही.
ओके ओके, माहिती दिली का? तो तुमचा दलाल कोण होता ना मागाशी, त्याच्या यांना सांगतोय म्हणे की चाळीस हजार रुपये भरा लगेच.
डायरेक्टली नाही, लगेच नाही, मी फक्त त्यांना
अहो, असं कुठे असते का मग? तसल्या दलाला ठेवू नका ना तुम्ही तिथे हॉस्पिटलमध्ये.
नाही, असं भरायला भरा लगेच असं म्हणलं नाही आम्ही त्यांना, फक्त सांगितलं.
दादा तुम्ही सांगितलं नाही ते तुमच्या स्टॉप मधलं कोण होतं दलाल, तसल्या दलालमध्ये हॉस्पिटलमध्ये ठेवू नका. ते तुमच्या हॉस्पिटलचं नाव खराब करतोय. कोण आहे बघा, ते चौकशी करा अगोदर ते.
फक्त एवढंच झालं, बाकी काय नाही. आम्ही असं
हो मान्य करतो मी, ते कोण होतं ते त्याच्याबद्दल चौकशी करा म्हणलो मी तुम्हाला. ठीक आहे, चालू ट्रीटमेंट त्या मुलाचं.
डॉक्टरांना हो, ट्रीटमेंट आल्या आल्या लगेच सुरू केलं त्या मुलाचं ट्रीटमेंट.
ओके, ट्रीटमेंट चालू द्या आणि किती बिल होते काय होते बघू आपण टायगरच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करू.
हां.
ठीक आहे, त्यांना द्या फोन, द्या द्या, त्यांना फोन द्या.
हो साहेब, thank you साहेब.
हा दादा.
ट्रीटमेंट चालू आहे. ते दलाल जो कोण होतं मगाचा, मगाचा दलाल, ते त्या दलालला एक रुपये पण देऊ नका ते.
हां.
हा हा, ते पैसे किती होते काय होते ते मला सांगा.
हो चालते दादा.
आपण आणखीन पैसे पण बिल कमी करू.
हां.
ठीक आहे.
ओके ओके, चालेल दादा.
हो,
हां, तुमची मदत पण पाहिजे होती, पण मी आता बोलतो होतो हॉस्पिटल.
मला मदत मागा, पैसे किती बिल होते काय नाही आपण त्यामध्ये कमी करू. ठीक आहे, बिल देऊ नका मी बोलल्याशिवाय.
ओके चालतं दादा, धन्यवाद. हो चालते, धन्यवाद.
त्यांना बोललोय मी, चालू आहे ट्रीटमेंट. ठीक आहे.
आता हा ट्रीटमेंटसाठी चालू करायसाठी पैसे भरायला लागेल म्हणले ना?
नाही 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 बोलले नाही नाही चालू आहे ट्रीटमेंट. पूर्ण डिस्चार्ज घेताना पैसे द्या तुम्ही.
हो का?
ठीक आहे, डिस्चार्ज घेताना पैसे त्यामध्ये बिल कम करतो, त्यावेळेस मला फोन करा. ठीक आहे.
ओके चालतंय, धन्यवाद भाऊ.
हो.